श्री गणेशाय नमः.
अरे वा.
श्री रामचंद्राय नमः. अवधरोनिया ते केसरी विजयी झाला कपी केसरी येरी राहुनी गगनातरी मधुर स्वरी अनुवादे.
हे अरे वा. गणेश गणपतीला वंदन करून या ठिकाणी कथेचं अनुसंधान. आताच अप्सरेचा उद्धार झाला, संताचं हनुमंताचं पाय लागलं, अप्सरेचा उद्धार झाला, अप्सरा मुक्त झाली. पण जाता जाता हनुमंताला काय बोलते नीट ऐका.
तुझिया उपकार हनुमंता काय म्याउत राई होवे आता, काही विनवित तत्वता सावधानता परिसावे.
हे अरे वा. अरे हनुमंता हनुमंता हनुमंता, माझ्यावर अमाप उपकार केले. आयुत आयुत वर्ष मी खितपत पडले होते, मला मुक्त केलं. मी या ठिकाणी तुझी ऋणी आहे, तुझ्यासाठी मी काय करू, अशा प्रकारचं उद्गार अप्सरा हनुमंताला बोलू लागली.
तू वदता कवीर
चाल चाल चाल.
करी काळाते दृष्टी नारीसी, त्याही वरी राम स्मरलेसी अहर्निसी डुलतो.
अरे अरे हनुमंता हनुमंता, मला माहिती आहे काही काळाला सुद्धा यमाला सुद्धा तू घाबरत नाही, तू मोजीत नाही. अरे बाबा, तुझ्या मुखामध्ये अखंड राम राम आहे, जेणेकरून तू नेहमी विजय आहे. तरी सुद्धा तुला एक गोष्ट सांगते, नीट ऐक. अप्सरा बोलू लागली.
राम नाम स्मरणा पुढे विघ्न काय से बापुढे, आश्चर्य देखले वाडे कोडे तुझ पुढे सांगे.
ए हनुमंता हनुमंता हनुमंता, राम नामा पुढे विघ्न काहीही करत नाही. किती जरी संकट आलं तरी सुद्धा आमच्या परमेश्वरामध्ये, आमच्या रामामध्ये एवढं सामर्थ्य, संकट बाजूला जात.
तू भावाती श्रीराम भक्त नेनसी कपटाची मात, नेश कपट तू कपिनाथ, राम देखत सर्वत्र.
हे हे बाबा बाबा हनुमंता हनुमंता, तू खरा भक्त आहे, वरून खऱ्या भक्ताचं. हनुमंता हनुमंता, तू खरा भक्त आहे, तुला सगळ्यामध्ये देव दिसतोय, तुला प्रत्येक जण आपला वाटतंय, पण नाही, त्यांची काय भानगड आहे.
विनवित विनवित असे मी तुझ प्रती, सावध ऐके कपिपती, केवळ कपटाची कपट मूर्ती, तो हा राक्षस चित्ती मानावा.
बाबा हे अरे बाबा हनुमंता हनुमंता, तू साधा आहे, भोळा आहे म्हणून सांगते. तू ज्याला साधू समजतो, तू ज्याला या ठिकाणी मोठ्याची मोठा युग पुरुष समजतो, तो साधू नाही, तो कपटी आहे, तो मायावी आहे, तो भोंदू आहे. अशा प्रकारची अप्सरा हनुमंताला बोलते.
तू रामाचा निज भक्त,
हे
स्वामी कार्या लागी उद्युक्त, आती संकटी दूर पंत, क्रमोनी येते आलासी.
अरे वा, अरे हनुमंता हनुमंता, तू राम भक्त आहे, रामासाठी दास्य भक्ती करणारा हनुमान आहे. नवविधा भक्तीमध्ये दास्य भक्ती करणारा हनुमान आहे. हनुमान हनुमाना, तू श्रेष्ठ आहे, स्वामी कार्य करण्यासाठी आला, पण हा साधू नाही.
ज्यासी म्हणती परम साधू, तो हा कपटी महामंदू,
अरे वा, अरे वा,
जाण राक्षस दूर बुदू, तुझ छळवण करू.
हनुमंता हनुमंता, तुझ्याला साधू म्हणतो तो साधू नाही, राक्षस आहे, कपटी आहे, मायावी आहे. मायावी रूप घेऊन तुला छळ करायला आलाय, सावध हो.
रावणाचा परमाप्त
अरे वा,
प्रतिज्ञा करून येत,
हे
ठाकूर आला द्रोण पर्वत, छळनाथ तुझ लागी.
अरे वा, हनुमंता हनुमंता, छळ करण्यासाठी आलाय, साधा सुद्धा राक्षस नाही, रावणाचा पाहुणा आहे, तुझा घात करायला आलाय, तुला मारायला आलाय. अप्सरा हनुमंताला बोलू लागली.
हा काळनेमी राक्षस ब्राह्मण रूपे तापस, धरुणी आला तापस वेस, अति दुर्धर्ष महापापी.
हे बाबा बाबा, तुला थकवायला आलाय, या ठिकाणी तुझा काटा करायला आलाय, खूप वाईट आहे बाबा हनुमंता, सावध हो.
धने याचा विश्वास धरिसी, छळन करील शरणागती,
ए धने, अरे वा, अच्छा,
छळ छंदे यसी मिरासी, बहुमायेसी जाण तू.
हे हे बाबा बाबा, लय मायाचा, लय मायावी, एक क्षणभर जरी विश्वास तू धरला, तुझा विषय संपला, तसं काही करू नको.
जव उदय ये सुबानू, तव गोवा कपी नंदनू,
ए अरे वा,
कामारावासी तरनू, ऐसा पण करोनी आला.
हनुमंता, तुला काय सांगू, हा राक्षस आलाय, हा काळनेमी आलाय, सूर्य उगवतो तुला इथं गोवण्यासाठी आलाय, तुझा घात करण्यासाठी आलाय, सावध हो.
सत्यमानी माझे वचन, वदी महापापी दुर्जन, न मारिता करील विघ्न, सत्य जाण कपिनाथा.
ए अरे वा, अरे वा, वा. हनुमंता हनुमंता तुला एक गोष्ट सांगते, जाता जाता सांगते अप्सरा, कारण शिवलीला मध्ये सांगितलं, ज्या माणसाला उपकाराची जाणीव नाही ते कृतज्ञ जनता आहेत. हनुमंत राम म्हणताय केलेल्या उपकाराची जाणीव अप्सरेला आहे, म्हणून हिताचं सांगते हनुमंता, ह्या काळनेमीला एक मिनिट सुद्धा जिवंत ठेवू नको, तुला आडवा आल्याशिवाय राहणार नाही.
ऐसे बोलो नी सुंदरी गेली अंतरिक्ष गगनातरी, चाकटाला तो अंतोरी कपी केसरी अतिविस्मित.
ए हिताचं सांगितलं, अप्सरा स्वर्गाला गेली, मुक्त झाली. पण हनुमंताने चाकटला गेला. आश्चर्य वाटलं, बाबा मी कुणावर विश्वास ठेवला.
गेली असता स्वर्ग गगना आश्चर्य वतले कपिनंदना, विचार आदरीला निजमना दुष्ट हनन लागोनी.
अरे वा, हनुमंताने मनामध्ये विचार केला, काय सांगितलं अप्सरेनं? मी ज्याला साधू समजलं, मी ज्याला देव समजलं, मी ज्याला रामभक्त समजलं, तो रामभक्त नाही, तो या ठिकाणी वाईट.